नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, रमजानचा महिना सुरू आहे. ईद एक आठवडा 15 दिवसावर, 10 दिवसावर आलेली आहे आणि आता वेगवेगळ्या ठिकाणी मुस्लिम बांधवांच्या रोजा इफ्तारच्या पार्टी आता सुरू होत आहेत. इतर समाजातील लोक मुस्लिम समाजांसाठी रोजा इफ्तारच्या पार्टीचं आयोजन करत आहेत. त्याच धर्तीवर आज बोपोडीमध्ये आपण आलेलो आहोत. सम्यक विहार केंद्र, पुणे शहराच्या माजी उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर आणि परशुराम वाडेकर जे RPIचे नेते आहेत यांच्या वतीने एक या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे बोपोडीतील सम्यक विहार केंद्रामध्ये. चला तर जाऊया त्या रोजा इफ्तार पार्टीमध्ये. या रोजा इफ्तार पार्टीचे आयोजक परशुराम वाडेकर आणि सुनीताताई परशुराम वाडेकर आपल्याबरोबर आहेत. वाडेकर साहेब, हा तुमचा दरवर्षाचा उपक्रम असतो, काय सांगाल आता?
या ठिकाणी पुण्यनगरीच्या उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर आणि सगळे मित्रपरिवार, आम्ही आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते एक या ठिकाणी महापौर सुनीता वाडेकर उपमहापौर यांच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी आम्ही रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करत असतो. याही वर्षी ते आम्ही आयोजन केलेलं आहे. आता आचारसंहिता चालू आहे आणि आता निवडणुकाही लागलेल्या आहेत, परंतु आमचा हा दरवर्षीचा हा रोजा इफ्तार पार्टीचा कार्यक्रम असतो. आमच्या भागातील तमाम सगळे मुस्लिम बांधव या आमच्या रोजा इफ्तार पार्टीमध्ये येत असतात. जेवणाचा कार्यक्रम असतो आणि एक सर्व धर्म समभावाची भावना सर्वांना सोबत घेऊन सर्वांनी एकमेकाच्या सणामध्ये सहभागी व्हावं नाही का, अशा एक हेतूने आम्ही ह्या कार्यक्रम घेत असतो. देशामध्ये काय चाललं आहे माहीत नाही, पण पुण्यामध्ये मात्र आम्ही जर सगळे हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ईसाई, ख्रिश्चन असतील सगळे बांधव एकत्र मिळून सगळ्या सणांमध्ये आम्ही एकत्र येऊन काम करत असतो. याही वर्षी हा रमजान ईदचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात होणार आहे. बाबासाहेब आंबेडकर जयंती आता 14 तारखेला आहे, ईद 11 तारखेला आहे, शिवजयंती झाली 11 तारखेला, फुलेंची जयंती आहे महात्मा फुलेंची. तर ह्या सगळ्या महापुरुषांच्या जयंती आहे आणि या सगळे सण एकत्र आल्यामुळं खूप उत्साहामध्ये हा आम्ही कार्यक्रम करत आहोत. तर या निमित्ताने उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर यांच्या माध्यमातून सगळ्या मुस्लिम बांधवांना मंगलमय शुभकामना देतो. ईदच्या देखील सर्वांना आमच्या मनापासूनच्या शुभेच्छा. Thank you.
Pune शहराच्या माजी उपमहापौर सुनीताताई वाडेकर आपल्याबरोबर आहेत. वाडेकर ताई, काय सांगाल?
नमस्कार आणि सलाम अलैकुम. आज आम्ही इफ्तार पार्टी दरवर्षीप्रमाणे सम्यक विहार ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या इफ्तार पार्टीमध्ये प्रथम आपण शाबुद्दीन काजी यांच्या घरी महिलांच्या वतीने इफ्तार पार्टी होत असते. ते काल त्यांच्या घरी महिलांचा इफ्तार पार्टी पूर्ण झाला. तसंच ह्या ठिकाणी वाडेकर परिवार असेल, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज आपण इफ्तार पार्टी ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये आपण दरवर्षी हे इफ्तार पार्टी करत असतो. एक मुस्लिम बांधव ह्या उन्हाळ्यामध्ये उपवास त्यांचा एक महिना असतो, एकदम कठोर त्यांनी पाणी न पिता हे इफ्तार पार्टी उपवास ठेवत असतात त्यांना दीर्घ आयुष्य लागो, त्यांचं हे उपवासाचं दिवस अतिशय चांगलं जावो हे सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि इफ्तार पार्टीचं त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. हा, ईदचंही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
हर साल की तरह इस साल भी हमारी बहन सुनीता ताई परशुराम वाडेकर, जो महापौर है पुणे महानगर पालिका की, उनके जानिब से रोज़ा इफ्तारी का प्रोग्राम रखा गया है और इफ्तारी के बाद यहीं पर नमाज का भी इंतज़ाम किया है, तो तमाम हजरात यहीं पर नमाज भी अदा कर सकते हैं इंशाअल्लाह। और आप सभी लोग जानते हैं कि रमज़ान का आखिरी अशरा भी चल रहा है, तो आज की ये जो वक्त है ये दुआओं के कबूलियत का वक्त होता है, तो तमाम रोज़ा हजरात से गुजारिश है कि वो अपनी दुआ में मशगूल रहे इंशाअल्लाह। हटो उस तरफ चुका है, तमाम हजरात दुआ करें. अल्लाहुम्मा लका सुमतो व बिका आमनतो वलैका तवक्कलतो वाला रिज़्क़ी का अफ्तरतो फतकब्बल मिन्नी. बिस्मिल्लाह. घ्या वाडेकर साहेब, घ्या साहेब. नाही असू द्या ना, काय problem. Thank you. Thank you sir. आमच्या मित्राला
Thank you.
Late हो गेलो. तरी.
नमाज होगी और नमाज के बाद खाने का इंतजाम किया गया है, तो बराए मेहरबानी सभी लोग खाना खाकर जाएं।
हां, काय करणार आहे?
7 तारखेला. हे स्टॉल आहेत.
माझे मित्र आदरणीय मोहम्मद शेख यांचा देखील सत्कार उपमहापौर या ठिकाणी करत आहे. नईमभाई यांचाही सत्कार आमचे पुण्याचे. हा, चालू करा आता. रफीकभाई कुरेशी. सत्कार या ठिकाणी चालू होत आहे. या कार्यक्रमामध्ये सादिकचा झाला म्हणजे शिंदेचा झाला, आमच्या सगळ्याचा झाला. पैलवान आमच्या ग्रुपचे सिनियर मेंबर, आमचा चहाचा ग्रुप आहे, ज्येष्ठ नागरिक, आमच्या चहाचे मार्गदर्शक.
का प्रोग्राम जो हमारे लिए, मुसलमानों के लिए रमजान का महीना जो बहुत रहमत और अज़मत वाला महीना है, उस महीने में रोजदार की रोजा इफ्तारी कराने का जो सवाब है, आपको और हमको सबको मालूम है. ये हमारे जो वाडेकर फैमिली है, इन्होंने बोपोडी में एक नई चीज कुछ लोग रोजा इफ्तारी कराते हैं, कभी इलेक्शन आने के बाद या कभी उनको नाम और शोहरत इज्जत चाहिए होती है. हम लोग भी ऐसे बहुत प्रोग्राम अटेंड करते हैं, हम देखते हैं. लेकिन ये हमारी बहन ने यहाँ पे जो एक पायंडा रखा है, अल्लाह करे ये सालों साल चले और इसके अंदर खूब बरकत हो. आप और हम सब लोग ये मिलके दुआ करेंगे कि अल्लाह करे ये दोनों की दिलों की जो मुराद है वो अल्लाह पूरी कर दे और इसी तरह सामाजिक एकोपा और जो भाईचारा हमारे अंदर मौजूद है वो ऐसे ही रहे. और हमारी ये दुआ है कि अगले टर्म में अल्लाह हमारी बहन को पुणे शहर की महापौर बना दे. इस रात में ये दुआ हम लोग सब आपके लिए करते हैं और आपका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं. हमारे पास देने के लिए ज्यादा कुछ नहीं है, लेकिन हम सब की तरफ से हम आपका शुक्रिया अदा करते हैं. वाडेकर साहब, बहुत शुक्रिया. ताई, मनापासून आभार आपले.